ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे मंगळवारी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. उमराणे येथील स्वर्गीय रंगनाथ देवरे प्रणित ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे मंगळवार दिनांक 25 रोजी रात्री 8 वाजता कला सांस्कृतिक गॅदरिंग या स्पर्धात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संघटनेचे प्रेरक स्वर्गीय रंगनाथ देवरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या 24 वर्षापासून हा कार्यक्रम अखंडितपणे सुरू असून यावर्षी या कार्यक्रमाला 25 वर्ष पूर्ण होत आहे. रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने कार्यक्रमाची व्याप्ती वाढविण्यात आली असून या कार्यक्रमासाठी नामवंत कलाकारांसह विविध शाळेमधील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपला नृत्याविष्कार सादर करणार आहेत. तर या कार्यक्रमाचा उमराणेसह परिसरातील कलाप्रेमींनी लाभ घ्यावा असे आवाहन संघटनेचे अध्यक्ष भगवान देवरे यांनी केले आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.